कपिल तरुण मंडळाच्या वतीने शिक्षक हाऊसिंग सोसायटी वेळुवन बुद्धविहार सोलापूर येथे तथागत गौतम बुद्धांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. कपिल तरुण मंडळाच्या वतीने शिक्षक हाऊसिंग सोसायटी वेळुवन बुद्धविहार सोलापूर येथे तथागत गौतम बुद्धांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आयु सुनीता दिलपाक यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. वेळुवन बुद्धविहार येथे 10 दिवसीय श्रामणेर शिबिर सुरू असून भंते बी सारीपुत्त यांच्या मार्गदर्शनामध्ये हे शिबिर संपन्न होत आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष कुणाल दिलपाक, शुभम वाळे, अशोक दिलपाक, चेअरमन प्रदीप ताकपेरे, सुनीता दिलपाक गजभिये, कांचन डावरे, मचाले, अण्णा वाघमारे आदींसह बहुसंख्येने बुद्ध उपासिका व उपासक उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.